नमस्कार मित्रांनो, मी गणेश वानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. IAS, Indian administrative service, म्हणजे ज्याला काही ठिकाणी तुम्ही कलेक्टर म्हणतात, जिल्हाधिकारी म्हणतात, DM म्हणतात, कोणी SDM म्हणतो. तर असे हे जे वेगवेगळे नावं आहेत, या पदासाठी नेमकं वेतन किती असतं, कारण की आपण याचं खूप व्हिडिओ बघतो आणि आपल्याला खूप या पदाविषयी आकर्षण असतं. नेमकं याचं वेतन किती असतं, त्याच्यासोबत याचा ग्रेड पे काय असतो, त्याची इन हँड सॅलरी किती येते, अलाउन्सेस काय काय असतात आणि प्रमोशन जे वाढतं आपलं काही वर्षांनी त्याच्यानुसार आपला पगार किती वाढतो आणि हायेस्ट आपला पगार किती असतो, याच्याविषयी माहिती जी आहे तर ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. बघा, एक स्पायडरमॅन मूवी आला होता 2002चा, त्याच्यामध्ये एक वाक्य होतं की great power comes with great responsibility. म्हणजे ग्रेट पॉवर म्हणजे तुम्हाला पॉवर मिळते, खूप जास्त पॉवर मिळू शकते, परंतु त्या पॉवर सोबत तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी पण असते. फॉर एक्झाम्पल, देशाच्या पंतप्रधानाकडे खूप मोठी पॉवर असते, परंतु त्यांना देश सांभाळण्याची जबाबदारी पण असते. म्हणजे great power comes with great responsibility. त्याच पद्धतीने IAS या पदाला खूप पॉवर आहे आणि त्याची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. पण आजच्या या युगात आणखी एक वाक्य त्याच्यासोबत जोडलं जातं, with the great responsibility comes a great salary package. जर तुमची रिस्पॉन्सिबिलिटी जास्त असेल तर तुमचं सॅलरी पॅकेज देखील त्या पद्धतीने जास्त असतं. हे मॉडर्न युगातील जे आहे तर ती म्हण आहे. बघा, MPSC राज्यसेवा आणि UPSC या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी आपल्या बॅचेस जे आहेत तर ते आपण लॉन्च केलेले आहेत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला या बॅचेस बघायला मिळतील. ऑनलाईन ऑफलाईन अशा दोन्ही स्वरूपात आहेत. ऑफलाईन तुम्हाला आपले 3 सेंटर्स म्हणजे पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या तिन्हीकडे आपल्या बॅचेस तुम्हाला बघायला मिळतील. अधिक माहितीसाठी या आपल्या प्रतिनिधींचा नंबर आहे, त्यांना तुम्ही कॉल करू शकतात. तसेच आपलं इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा, तिथे तुम्हाला बॅचेस उपलब्ध मिळतील. आणि हो, जर तुम्ही या बॅचेससाठी GM10 हा जर कोड यूज केला तर तुम्हाला एक्स्ट्रा 10% ऑफ देखील मिळणार आहे. बघा, IAS या सॅलरीचा आपण थोडंसं ओव्हरव्ह्यू जे आहे तर ते बघणार आहोत. बघा, IASचं जे बेसिक पे स्टार्टिंग सॅलरी असते ती असते 56,100 पासून त्यांची स्टार्टिंग होते. बघा, त्याची ग्रॉस मंथली सॅलरी ही 56,000 ते 1,50,000 पर्यंत त्याची सॅलरी जी आहे जाते. IAS ऑफिसरची मॅक्सिमम सॅलरी जी त्याच्या जीवन काळात त्याला भेटते ते म्हणजे तो कॅबिनेट सेक्रेटरी जेव्हा बनतो, हे कॅबिनेट सेक्रेटरी जो कॅबिनेट सचिव असतो तर ते शेवटचं प्रमोशन असतं, त्याच्या पुढे संपून जातं. म्हणजे त्याला 2.5 लाख रुपयांपर्यंतचं वेतन असतं, 2.5 लाख रुपयांपर्यंतचं मंथली वेतन असतं. IASची सॅलरी ड्युरिंग ट्रेनिंग, ट्रेनिंगच्या पिरियडमध्ये त्याची 33,000 ते 35,000 आणि त्याच्यात कपात केली जाते म्हणून एवढेच त्याला इन हँड येत असतात. पुन्हा अलाउन्सेस भेटतात, जसं की DA भेटतो, महागाई भत्ता, ट्रान्सपोर्ट अलाउन्स, HRA या सगळ्या गोष्टी भेटत असतात. आणि सध्या यांचं पे कमिशन चालू आहे 7वं, ज्यावेळी 8वं चालू होईल त्यावेळी ही रक्कम मे बी बदललेली असेल.
आता यांचं जर सॅलरी स्ट्रक्चर पाहिलं डिफरंट स्टेजेसमध्ये, प्रमोशनच्या डिफरंट स्टेजमध्ये, ते समजून घ्या. बघा, जेव्हा तो SDM असतो, सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट, सुरुवातीला तुम्ही SDMच होतात, तर तुम्हाला 56,100 मिळते. एक्झाम क्लिअर केल्या केल्यानंतर SDM बनतात. पुन्हा जेव्हा तुम्ही DM म्हणता, ज्याला आपण म्हणतो तो जिल्हाधिकारी झाला किंवा, तर त्यावेळी 78,800 एवढं त्याला वेतन मिळतं. जेव्हा तो DC होतो, म्हणजे काय, डिव्हिजनल कमिशनर, विभागीय आयुक्त, आपल्याकडे पण जे विभाग आहेत ते विभागीय आयुक्त जेव्हा बनतो त्याला तेव्हा 1,18,200 पर्यंत वेतन मिळतं. जेव्हा तो चीफ सेक्रेटरी बनतो, म्हणजे कुठल्याही मंत्रालयाचा तो सचिव बनतो, तर त्यावेळी 1,18,200 एवढंच त्याचं वेतन राहतं. पण ज्यावेळी तो कॅबिनेट सेक्रेटरी बनतो तर त्यावेळी त्याला मात्र 2.5 लाख रुपयांपर्यंतचं वेतन जे आहे तर ते इथं मिळत असतं. याचा ग्रेड पे पण समजून घेणं गरजेचं आहे, कारण की जेव्हा जेव्हा प्रमोशन होतं तर त्याचं ग्रेड पे जे आहे तर ते चेंज होत राहतं. जसं की junior scale level, junior scale level म्हणजे जेव्हा तो एंट्री करतो, जेव्हा त्याचे सर्व्हिसचे 0 वर्ष झालेले असतात, त्यावेळी त्याचं 50 ते 1.5 लाख रुपयांपर्यंतचं पे स्केल असतं आणि ग्रेड पे असतो 16,500 पर्यंतचा. पुढे सिनियर टाइम लेवल म्हणजे 5 वर्षानंतर त्याचं पे स्केल हेच राहतं, परंतु त्याच्यात 20,000 रुपयाचं त्याला ग्रेड पे मिळतं. जेव्हा तो ज्युनियर ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ग्रेडमध्ये जातो 9 वर्षानंतर, तर त्याला 23,000 रुपयांपर्यंतचं ग्रेड पे मिळतं. आणि जे हायेस्ट ग्रेड आहे ते म्हणजे कॅबिनेट सेक्रेटरी, ज्याला अपेक्स लेवल म्हणतात, तर त्याच्यात 2.5 लाख रुपये तुम्हाला फिक्स रक्कम जी आहे तर तिथं मिळत असते. मग इथं बघा, इथं वेगवेगळ्या स्टेजेस तुम्हाला इथं बघायला मिळतील आणि या स्टेजेसनुसार तुमची सॅलरी जी आहे तर ती वेगवेगळी. फॉर एक्झाम्पल SDM 56,000, ADM 67,700, DM 78,800, joint commissioner, मग कमिशनर बनतात, ॲडिशनल सेक्रेटरी, चीफ सेक्रेटरी आणि कॅबिनेट सेक्रेटरी. म्हणजे या माध्यमातून तुम्हाला तुमचं प्रमोशन पण कळणार आहे की कसं प्रमोशन होतं. तर हे अशा पद्धतीने प्रमोशन होत राहतं आणि या प्रमोशनच्या प्रत्येक स्टेजवर तुमचं जे आहे तर ते वेतन इथं चेंज होत राहतं. सुरुवातीला तुम्हाला आपण समजूया 50,000 ते 70,000 रुपयांपर्यंतचं सुरुवातीचं तुमचं वेतन असतं. नंतर हेच वेतन तुमचं 1 लाख रुपयाच्या पुढे जे आहे तर ते जात राहतो. आता तुमच्यापैकी खूप लोक म्हणतील की अरे आम्हाला तर असं वाटलं होतं त्याला महिन्याला 1 कोटीचं पॅकेज असेल. तुम्ही जे सुरुवातीला कोट टाकलं की great power comes with great responsibility and great responsibility comes with a great salary package, तर ते याला का लागू पडत नाही? तर लक्षात घ्या बघा, याच्यापेक्षा तुम्हाला प्रायव्हेटमध्ये जास्त पगार आहे तर मी कशाला तयारी करू IAS विषयी? म्हणजे मी खूप माझ्या जवळचे मित्र पाहिले तर त्यांना IT मध्ये 50 लाखाचं, 30 लाखाचं खूप मोठं पॅकेज आहे. म्हणजे महिन्याला ते 5-6 लाख, 7 लाख, 10 लाख देखील कमवणारे मी ओळखीतले बघितलेले आहे. मग त्याच्या पुढे IAS ला काय पगार आहे, म्हणजे IAS चा काय पगार आहे बघा. IAS सगळ्यात मेजर जो बेनिफिट होतो ना त्याला सॅलरीमध्ये, की त्याचा सॅलरी खर्च होत नाही. तुम्ही ना सॅलरी खर्च होत नाही म्हणजे काय होतं बघा, त्याला राहायला घर भेटतं.
घर सिटीच्या प्राईम एरियामध्ये राहतं, एकदम प्राईम एरिया की जिथं सिटी सुरू होते. असं नाही राहत की त्याला पार कोपऱ्या कापऱ्यात टाकून दिलं आणि त्याचं घर पण असं नसतं गव्हर्नमेंट क्वार्टर की छत गळते, कुठं पाणी साचून गेलं किंवा एखादं बंद आहे, खराब आहे, स्वच्छता नाही, असं घर नाही भेटत. जे आपल्या कल्पना असते की गव्हर्नमेंट क्वार्टर्स कसे असतात, आपण पोलिसांचे पाहिले असतील, कोणी सरकारी शासकीय निवास पाहिलं असेल, तसं नाही राहत यांचं. यांचं घर खूप आलिशान राहतं, यांना घरात फर्निचर पण करून भेटतं, सगळं भेटतं. तसेच यांना कामासाठी लक्षात घ्या एक माली भेटतो जो तिथले झाडं बिडं जे आहेत ते मस्त शेपमध्ये कट करतो. पुन्हा यांना मदतनीस एक मिळतो की जो घरात स्वयंपाक वगैरे वस्तू आणून देणं, बाजार करून देणं हे भेटतं. पुन्हा एक ड्रायव्हर भेटतो, लक्षात घ्या तो की जो गाडी चालवतो. आता मला सांगा, गाडी पण त्यांच्याकडून आहे, हे घर झालं, पुढे गाडी पण भेटते. मग ही गाडी जी भेटते त्या गाडीला ड्रायव्हर पण भेटतो. त्याच्यानंतर या गाडीला मध्ये डिझेल पण गव्हर्नमेंट टाकते, का तुम्हाला टाकायची गरज पडत नाही. तुमच्या मुलीला जरी सोडून जायचं असेल, सोडायला स्कूल कॉलेजला जायचं असेल तर हीच गाडी वापरतात लोक आणि याच गाडीने तुम्ही जे आहेत तर ते त्यांना सोडू शकतात. म्हणजे मला सांगा ना, मेन माणसाचा खर्च कुठे होतो? सॅलरी एक घरामध्ये जाते, एक प्रवासमध्ये जाते, तुमचे या दोन गोष्टी आहेत. त्याच्यानंतर एज्युकेशन फ्रीमध्ये आहे मुलांना, त्याच्यानंतर मेडिकल फ्रीमध्ये आहे मुलांना आणि तुम्हाला. तर या सगळ्या गोष्टी ज्या सगळ्या आहेत तर त्याच तुम्हाला मोफत आहेत, तर सॅलरी कुठे खर्च होणार आहे? आणि काही काही कुठे असतात, समजा बँगलोरमध्ये आहेत काही लोक आज आयटीचे, पार 30-30 लाखाचं पॅकेज आहे. मी एक लिंक्डइनवर पोस्ट पाहिली, त्याच्यामध्ये त्या माणसाला 8 लाख रुपये महिन्याला पगार होता, तरी त्याला पुरत नव्हता. तो सांगतो मला तरी पगार पुरत नाही. का पगार पुरत नाही? कारण की तेवढी लाईफस्टाईल मेंटेन ठेवता येत नाही. यांना तेवढी लाईफस्टाईल मेंटेन ठेवता येते, चांगली डिसेंट अशी लाईफस्टाईल. म्हणून हा फायदा होतो की यांची सॅलरी ही खर्च होत नाही. तसेच हा जगातील सगळ्यात सिक्युअर जॉब आहे. जगात तुम्ही कुठलेही जा, जगाच्या पाठीवर कोणत्याही देशात जा, कुठेही जा, जगात एवढा सिक्युअर जॉब कुठेच नाही आहे. ही एक ऑल इंडिया लेवल सर्व्हिस आहे. ही काय आहे? एक ऑल इंडिया सर्व्हिस आहे. ऑल इंडिया सर्व्हिस ही सरदार वल्लभभाई पटेल यांनी बनवलेली एक अशी सर्व्हिस आहे की त्याला स्टील फ्रेमचं त्यांनी नाव दिलेलं आहे. त्यांनी सांगितलं की या जॉबला कोणीच हात लावू शकत नाही. इव्हन दो देशाच्या पंतप्रधानांना काढण्याची प्रक्रिया सोपी आहे, पण यांना काढण्याची प्रक्रिया फार अवघड आहे. राष्ट्रपतींच्या सहीशिवाय काढू शकत नाही. मुख्यमंत्र्यांना तर फक्त निलंबित करण्याचा अधिकार, काढण्याचा अधिकारच नाही आहे. भारतातील सर्वात पॉवरफुल पद आहे, याच्यापेक्षा कुठलाच पॉवरफुल पोस्ट नाही आहे ब्युरोक्रेसीमध्ये. त्याच्यानंतर समाजात आमूलाग्र बदल घडवायचा असेल, एकदम चेंज ला आणून घ्यायचं असेल तर हे पद सगळ्यात बेस्ट आहे. म्हणून या पदामध्ये जर तुम्ही पगार हा फॅक्टर शोधत असाल तर तुम्ही चुकीच्या दिशेने जाताय, तर हे इथं कळतं. आणि पगार फॅक्टर शोधत जरी असाल तरी तुमची सॅलरी इथं खर्च होत नाही. आणि इथं सिक्युरिटी महत्वाचं आहे, पॉवर महत्वाचे आणि एक बदल, हे तीन गोष्टी ज्या आहेत तर ते या इथं नक्की महत्वाचे आहेत. तर त्याला तुम्ही नक्की जे आहे विचार करू शकतात. UPSC आणि MPSC डिस्क्रिप्टिव्हच्या संदर्भात आपले विविध व्हिडिओज आपल्या चॅनलवर आता आपण उपलब्ध केलेले, जसं की उपजिल्हाधिकाऱ्यांचा पण आपण व्हिडिओ बनवला की त्यांना किती पगार असतो, IAS होण्यासाठी पात्रता काय लागते, प्रमोशन काय लागतं, याच्याविषयी संपूर्ण माहिती बापू सरांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तसेच आपले मंगेश सर डेली तुम्हाला न्यूजपेपर रिडिंग जे आहेत तर ते मटेरियल घेऊन येणार आहेत. तसेच CSAT साठी मकरंद सर तुम्हाला डेली मार्गदर्शन करणार आहेत. तर हे आपले विविध सिरीज जे आहेत तर ते आपल्या चॅनलवर चालू आहेत, तर त्यांना तुम्ही एकदा नक्की जे आहेत तर ते व्हिजिट करू शकता आणि आपल्या बॅचेसला एनरोल करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकतात. तसेच हा नंबर दिलेला आहे, याला देखील तुम्ही कॉल करू शकता. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.